माझ्या आर्णी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक मोठमोठे मुट कामं प्रलंबित आहेत का या कामांसाठी मोठ्या प्रमाणावर फंडची गरज आहे आणि माझं विजनसुद्धा आहे की त्या भागामध्ये काम करत असताना त्या भागातला शेतकरी सुखी समृद्धी व्हावं असं जर वाटत असेल तर सिंचनाचा मोठा प्रश्न आमच्याकडे आहे ऑलरेडी आम्हाला निसर्गानं फार मोठी देण दिलेली आहे दे। माझ्या मतदारसंघातल्या तिन्ही शहराला लागून मुट मोठमोठ्या नद्या आहेत आणि पैनगंगा नदीसुद्धा आहे पैनगंगा नदी अरुणावती नदी मळा नदी वाघाडी नदी, नदी आणि खुणी नदी अशा चार मोठ्या नद्या माझ्याकडं असतानासुद्धा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतो आणि म्हणूनच त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे व्हावं गॅरेज व्हावं शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न सुटावा त्यासाठी जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जे आता अरुणावतीचे पाटसरेशो पाटसरेचे तुदुरुस्तीचं काम आहे त्यावर करोड फंड आलेला आहे त्यानंतर आदिवासी डिपार्टमेंट आहे आदिवासी डिपार्टमेंटमध्ये काही वस्तीगुराचं बांधकाम चालू आहे त्याच्यावर त्याच्यावरसुद्धा फंड आलेला आहे काही सी एस आर का फंड वगैरे आलेला आहे आणि सेंटर रोड फंडसुद्धा आलेला आहे अशा रोड रस्ते नाले किंवा बिल्डिंगचे कामसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत त्यासाठी सुद्धा निधी प्राप्त झालेला आहे भविष्यातसुद्धा त्या ठिकाणी बेरोजांच्या हाताला काम भेटावं म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो मध्यंतरच्या काळात मी टेक्स्टाईल पार्क जे अमरावतीला आहे त्याचा एक छोटा पाठ जरी आम्हाला मिळाला कारण की यवतमाळ जिल्हा आपल्याला माहीत आहे यवतमाळ जिल्हा जगाच्या जा पाठीवर आणि महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून परिचित आहे आणि हा फलंद जर आम्हाला पुसून काढायचा असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कापूस होतो कापसावर आधारित कुठलाही प्रक्रिया उद्योग त्या ठिकाणी नाही त्यामुळे त्या ठिकाणी सूजगिरणी असेल कापडगिरणी असेल ते पार्क असेल अशा प्रकार जर उद्योग जर त्या ठिकाणी निर्माण झाला तर त्या ठिकाणचा रॉ मटेरियल म्हणजे कच्चं कच्चं म्हणजे मार्केट सॉरी रॉ मटेरियल जे म्हणतो आपण म्हणजे लागणारा जे कच्चा माल आहे तो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे कापूस मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्या ठिकाणी सूत होईल सूत झाला सुताच्या गाठी तयार होईल कापड तयार होईल एक चांगला मार्केट त्या ठिकाणी होते त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि त्यासाठी मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पुस्तक आमच्या माझ्या प्रयत्नाला यश देते याची मला आशा आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट आमच्याकडे कोयला मोठ्या प्रमाणात आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि कोयल्यावर आधारितसुद्धा जसं आपल्या कुऱ्हाडी झालं चंद्रपूर दुर्गापूर चंद्रपूरमधला दुर्गापूर प्लॅन झाला त्यानंतर कडीडी झालं जर कोळसा त्या भागामध्ये निर्माण होतो चंद्रपूरमध्ये निर्माण होतो म्हणून दुर्गा दुर्गापूर पॉवर प्लांट त्या ठिकाणी त्याच ठिक आमच्या भागाला लागून वणी आहे मारेगाव आहे कोणसा आहे सिद्धपर्यंत आमच्याकडे कोयला मोठ्या प्रमाणावर तर त्या भागामध्ये जर एखादी पॉवर प्लांट झाला जसं खापर केडेला तर तिकडे जर पॉवर प्लांट झाला तर असं वाटतं की त्या भागातल्या बेरूने हाताला काम पिडेल आणि पॉवर प्लांट जर झाला तर त्या ठिकाणी विजेचा प्रश्न सरकारचं जर धोरण आहे की मागील त्याला वीज आणि सौर पंपाच्या माध्यम सौर ऊर्जेच्या माध्यमातून आज प्रत्येक शेतकऱ्याला तीन महिन्याच्या आत विजेचं कनेक्शन देण्याचं सरकारनं निश्चित केलं आहे त्या दृष्टिकोनं ते सुद्धा चालू आहे आमच्याकडे सौर प्लांट मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेले आहे जवळपास दोनशे दोनशे तीनशे तीनशे एकरवर साधारणतः चार पाच ठिकाणी प्लांट उभे झालेले आहे त्या माध्यमातून भविष्यामध्ये शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न निकाली लागेल तो प्रश्न सुटेल आणि पाण्याचा प्रश्न दोन जरी प्रश्न आमचे जर सुटले तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला समृद्ध होण्यापासून कुणी रोखणार नाही आणि तसा प्रयत्न आमचा चालू आहे विपक्ष विपक्षाना मोठा नेरेटिव्ह काही निर्णय देत आहे की लहान बहीणचे योजना ज्या आहेत बंद होणार आहे किंवा शेतकऱ्यांचे वीज माफी आहे नाही होणार आहे त्यांना बी येणार आहे त्याच्यावर आपण खऱ्या अर्थाने मागचं अर्थसंकल्पीय अधिवेशनातले अधिवेशनातलं जर भाषण जर बघितलं असलं बघितलं असेल आपण सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं तर सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं की पाच वर्ष आम्ही शेतकऱ्यांकडून विजेचं बिल घेणार नाही अर्थातच मोफत वीज हाय क्लिअर कट केलेलं आहे दुसरी महत्वाची गोष्ट आपण म्हटलं की शेतकऱ्यांचा तो विजेचा प्रश्न सुटला आणि एक काय बोललं म्हणतो आपण लाडकी बहीण लाडकी बहिणीच्या बाबतीत तुम्हाला सांगतो हा प्रश्न सभागृहामध्ये निर्माण झाला होता सन्मान्य आदित्याईनं त्या ठिकाणी उत्तर दिलं काही लोकांनी विरोधकांनी आरोप केले होते की लाडके बहिणीमध्ये हे लोक या एवढे लोक कमी झाले एवढे लोक कमी होणार परंतु ज्या लोकांना सरकारने लाडकी बहीण दिलेली आहे यापेक्षाही जास्त यादी सभागृहामध्ये ताईने सांगितलं कमी कोणीच नाही झालेली आहे उलट संख्याबळ वाढलेलं आहे त्यामुळे लाडकी बहिणींचा जो जो पैसे मिळायचे ते मिळतच आहे उलट ज्या लोकांनी अर्ज आता आता भरले त्यांचेसुद्धा मंजूर झाले त्यामुळे विरोधकाला आता कुठल्याच प्रकारचा काय म्हणताना विरोधकाकडे कुठलाच मुद्दा ठोस नसल्यामुळे ना इलाजास्त जनतेमध्ये निगेटिव्ह पसरून स्वतःचा स्वार्थ साधता येईल त्यासाठी प्रयत्न करताय आज विरोधकांकडे कुठल्याच प्रकारचं मॅन्डेट नाही तुम्हाला माहीत आहे संख्या वाढते त्यामुळे विरोधी पक्षनेतासुद्धा नाही म्हणजे एवढं किदाजी बाब आहे की महाराष्ट्रामध्ये आज विरोधी पक्षनेतासुद्धा नाही आणि विरोधक नाही आहे विरोधकाला काम सांगा ना सभागृहामध्ये विरोधकाची कुठली अशी भूमिका आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी विरोधक चर्चा आहेत किंवा काँग्रेस असेल किंवा दुसरी कोणी लोक असतील हे सर्व विरोधक लोक महाराष्ट्राच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये जाऊन जनतेच्या हितासाठी किंवा जनतेच्या बाब जनतेला हे मिळत नाही शेतकऱ्यांना ही मिळत नाही म्हणून एखादी ठोस असं पाऊल उचलले दिसतं की तुम्हाला दिसतच नाही लोक खुश आहे म्हणूनच खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या युतीच्या समपक्षाला म्हणजे अजितदादांचा पक्ष असेल मसनमान्य एकनाथराव शिंदेसाहेबांचा शिवसेना पक्ष असेल या तिन्ही पक्षाला महाराष्ट्रामध्ये भरभरून यश मिळालं आणि या यशानं जनता खुश आहे त्यामुळे विरोधकांकडे कुठलासा ठोस मुद्दा नसल्यामुळे ते उगीचच विरोधक वेगवेगळ्या मुद्द्याचं एक काय त्याला न पर निगेटिव्ह वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्याला जनता कधी लक्ष देणार नाही आपण काय करू मी जनतेला हे आवाहन करू इच्छितो की सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वातलं केंद्रातलं सरकार आणि सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वातलं सरकार केंद्रात आणि राज्यातलं मिळून डबल इंजिनचं सरकार आहे आणि या डबल इंजिनच्या सरकारमुळे देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासात्मक काम होत आहे आणि आपण बघतोय की दळवळणाच्या बाबतीतला स्वर्गीय बाळासाहेब समृद्धी मार्ग हा अतिशय आमच्या मागच्या टर्ममध्ये सुरू झालं दोन हजार चौदा एकोणीसच्या काळामध्ये घोषित झालं आणि लगेच पाच सात वर्षाच्यात तो रस्ता झाला एवढा फास्ट रस्ता तुम्ही सांगा काँग्रेसच्या काळामध्ये कधी एखादी दाखवा मला जर झाला आहे कधीच नाही झाला आणि म्हणून अतिशय गतिशील सरकार म्हणून आदरणीय देवेंद्रजी दादांकडे पाहिलं जातात जाता आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो दुसरा एक आमच्या मतदारसंघातून माझ्या मतदारसंघातून आता शक्तीपीठ नावाचा एक महामार्ग सुरू होत आहे आणि या शक्तीपीठ महामार्गातून सव्वीस असे शक्तीपीठ जोडल्या गेलेलं आहे आणि या महामार्गांमुळे देवस्थान देवदर्शन त्या ठिकाणी होईल आणि देवदर्शनाच्या माध्यमातून इतरही दावणाच्या सुखसुविधा त्या ठिकाणी निर्माण होतील आणि आत्ताच मी त्या दिवशी मोजरींचं काही नोटीस वाटप केले आहे आणि लगेच तो रस्ता सुरू होणार आहे सांगायचा तात्पर्य असतं की या सरकारनं घेतलेला निर्णय किंवा देवेंद्रजीने घेतलेले निर्णय हे अतिशय चांगले निर्णय आहे आणि दिलेल्या कालावधीमध्ये ते काम करतात आणि म्हणूनच आदरणीय नर नरेंद्रजी मोदी साहेब आहे आणि आदरणीय देवेंद्रजी यांचं दोघांचंही मी या ठिकाणी मनस्वी कौतुक करतो अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद